aurangabad येथील छोट्या पंढरपुरामध्ये आषाढ वैद्य एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. aurangabad जिल्ह्यातील छोट्या पंढरपुरात आषाढ वैद्य एकादशी निमित्त आणि आषाढी वारी चुकलेल्या भाविकांनी सोमवारी विठुरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यामुळे मंदिर परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. सोमवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास हरिभक्त पारायण अशोक विठ्ठलराव वाकळे यांच्या हस्ते सपत्नीक महाभिषेक आणि पूजा महाआरती करण्यात आली. सकाळी 11 वाजता हरिभक्त पारायण श्रीराम महाराज उदागे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर सायंकाळी नगर प्रदक्षिणा, सामुदायिक हरिपाठ, हरिजागर अशा विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. यावेळी सकाळपासूनच aurangabad शहरासह वाळूज औद्योगिक क्षेत्रातील भाविकांनी विठुरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिर प्रांगणात भाविकांनी आपले प्रस्थान मांडून भजन गायले. यावेळी विठ्ठलाचं भाविकांना सुरळीतपणे दर्शन घडावं यासाठी मंदिर संस्थांच्या वतीने महिला आणि पुरुषांसाठी दर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रेत अनेक व्यावसायिक आणि दुकानधारकांनी नारळ, पानफूल तसेच संसार उपयोगी विविध साहित्यांची छोटी मोठी दुकाने उभारली होती. तसेच दिंड्या, वारकरी आणि भाविकांच्या सुरक्षतेसाठी मंदिराचे स्वयंसेवक आणि MIDC police ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
29 seconds.